असं म्हणतात की everybody want heaven but nobody want to die. म्हणजे स्वर्ग सगळ्यांना बघायचा तर आहे, पण त्यासाठी मरायचं कुणालाच नाही. तर काही गरज नाही मरण्याची वगैरे. स्वर्गाचा फील घेण्यासाठी तुम्ही सरळ केरळमधल्या मुन्नारला या आणि मी हे स्वर्गीय का बरं म्हणतो ते तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी बघा. वर निळं आकाश, खाली चहाचा हिरवा गालीचा आणि त्यावरून वाहणारं ऊन आणि धुकं. आणि आता मी मुद्दामच एका जागेची पब्लिसिटी करणार आहे, ती म्हणजे मुन्नार येथील सुर्यानेल्ली गावातल्या Tentgram हॉस्टेलची. तुम्हाला जर मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये किंवा सोलो ट्रॅव्हलिंगची आवड असेल तर Tentgram सारखे हॉस्टेल हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन येथे आहे. सगळ्या बाजूने हिरवळीने लपेटलेलं हे हॉस्टेल आहे. चला मी तुम्हाला आतमध्ये कसं आहे ते दाखवतो. आठ जण राहतील अशी एक मोठी रूम असते. सध्या आमची एका सनसेट पॉईंटला जायची तयारी सुरू आहे. आणि ह्या आपल्या दोन मोकाट मित्रांना तर तुम्ही ओळखताच. आणि हे बघा, हे सगळे सॉफ्टवेअरवाले पोट्टे चेन्नई, हैदराबाद, बेंगलोरवरून वगैरे आलेले. सनसेट पॉईंटवर जाण्यासाठी एक पंधरा मिनिटाचा ट्रेक आपल्याला करावा लागतो. आणि माझ्या हाती गोप्रो दिसल्यावर या बिचाऱ्यांचा पण मी मोठा यूट्यूबर असल्याचा गैरसमज झालाच. बघा कसे हात दाखवत आहे. हो हो बाई, आली तो व्हिडिओमध्ये. एका छोट्याशा पायवाटेवरून झाडाझुडपातून वाट शोधत सनसेट पॉईंटला जाण्याचा वॉक खूप थ्रिलिंग होता. आभाळ असल्याने सनसेट काही बघायला मिळाला नाही, पण तिथल्या ज्या वाईब्स आहेत त्या मी आता पण फील करू शकतो. आणि रात्री Tentgram जरा आणखीच खुलून दिसतं. हे बघा आपले गोव्याचे मित्र.
मित्रांनो, मुन्नार अतिसुंदर आहे. गोवा बघितला, मनाली, मसुरी सगळं बघितलं, पण मुन्नार सारखं सुंदर कुणीच नाही.
आणि हे सौंदर्य बघून मला पण इथे एक रील करण्याचा मोह आवरला नाही. Just checkout.
पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार.
बेटा, तुमसे ना हो पाएगा.
पहला नशा पहला खुमार, नया प्यार है नया इंतजार. कर लूं मैं क्या अपना हाल, ऐ दिले बेकरार, मेरे दिले बेकरार, तू ही बता.
पहला नशा, पहला खुमार.
सो आतापर्यंत बघितलेल्या भारतातल्या ठिकाणांपैकी मुन्नारच्या तर मी प्रेमात पडलेलो आहे. तुम्ही काही पण करून या ठिकाणी एकदा तरी नक्की या. आणि हो, त्या टेंटग्रामवाल्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत अशाच एका सुंदर ठिकाणी.